नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. ग मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मुकादमांच्या घरामध्ये बाळाची अगदी कौतुक करण्यासाठी, त्याचं जे काही येण्याचं सेलिब्रेशन आहे तर ते करण्यासाठी शायरी नाईट हा एक मस्त प्रोग्राम ठरलेला असतो. तेव्हा सर्वजण आता शेर शायरी आता म्हणून दाखवत असतात, अगदी यमक जुळणारे शब्द त्यात जुळवत असतात आणि सर्वजण त्याचा आनंद घेत असतात. आणि त्यानंतर आता सगळ्यात वेळ येते तर Akshay ची, म्हणून सगळेजण बाबा बाबा म्हणून टाळ्या वाजवतात. तर Akshay म्हणतो की बरं ठीक आहे. Akshay आता पुढे येतो तर rama आता डोळे भरून Akshay कडे बघत असते. आपल्या बाळासाठी या घरामध्ये किती आनंद झालेला आहे हे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून तिला दिसून येते आणि सगळेजण आता या मस्त शायरी नाईटमध्ये मग्न होऊन जातात. तेव्हा आता Parvati आजी मात्र Akshay कडे एकटक बघत असते आणि इरावती रागानेच Parvati आजीकडे बघते. तेव्हा आता Akshay लगेच आता एक मस्त शेर शायरी म्हणतो, बाळा तुझी वाट बघून बघून संपले आमचे पेशन्स, मनातून आता तुझ्यासाठी वाहतात इमोशन्स. तेव्हा माही समोरच आपल्या पोटावरून हात फिरवत असते आणि Akshay rama समजून माहीकडेच हे सर्व बघत म्हणत असतो. तेव्हा आता रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येते, कारण तिला Akshay ची ही जी काही आता शेर शायरी आहे ती खूप आवडते. Akshay आता माहीलाच म्हणत असतो की हे बघ rama, खरंच thank you. अगं rama, तुझ्यामुळे आता आपलंच नाही तर सगळ्यांचे होणार आहे प्रमोशन. तेव्हा आता माही हसण्याचं नाटक करते, परंतु रमाचे डोळे अगदी भरून येतात. Akshay प्रमोशन्स प्रमोशन्स म्हणून अगदी जोरात ओरडतो आणि सगळेजण Akshay ची साथ देतात, Akshay ला जॉईन होतात. तेव्हा मात्र आता माही ही अगदी खुश असल्याचं नाटक करत असते. सर्वजण टाळ्या वाजवतात तर अभि घट्ट अशी मिठी Akshay ला मारतो. तेव्हा प्रत्येकजण किती आनंदात आहे, बाळ येण्याचे सर्वांना किती आनंद झालेला आहे, त्यासाठी किती तयारी सुरू आहे हे सर्व बघून आपल्या रमाचे डोळे अगदी भरून येत असतात. डोळ्यातून खळखळ असं तिच्या पाणी वाहत असते आणि माही माही तर अगदी तिथे नाटक करत उभी बसलेली असते. अगदी पोट आलेले आहे वगैरे सर्व काही दाखवून ती आता ह्या मुकादमांना फसवत असते. तेव्हा आता rama हे सर्व बघते बघते आणि आता तिला माहीचा खूप राग येतो. तेव्हा ती मनात आता म्हणत असते की बास बास, आता फक्त हे जे काही आहे ते सगळं माझ्या हक्काचे आहे, त्या सगळ्यावर माझ्या मुलाचा हक्क आहे, माझ्या बाळाचा, आणि त्यालाच या सुखापासून लांब ठेवले जाते, त्यामुळे मी त्याचा आणि माझा हक्क मिळवणारच आहे. त्यासाठी आता एकच उपाय आहे, मला यांच्या मनामध्ये शंका निर्माण करावीच लागेल. म्हणजे माही प्रेग्नेंट नाही तर ती माहीच आहे हे दाखवण्यासाठी मला आता खूप काही प्रयत्न करावेच लागतील. जर हे असेच होत राहिले तर नक्की हा खेळ माही जिंकेल, त्यासाठी मला आता काहीतरी प्रयत्न करावे लागतील असे आता rama पक्का असा निर्धार करते.
त्यानंतर आता रात्र झालेली असते आणि Rama ही गुपचूप आता मुकदमांच्या घरी येते. तेव्हा ती आता दार बंद आहे आतून म्हणून जरा बाहेरच्या दाराने येते आणि स्वतःला म्हणते की बरं झालं मी इकडून आले, दार तर आतमधून बंद आहे. Rama आता किचनमध्ये येते आणि फ्रीजमधून काही फळ वगैरे आहे तर ते फ्रुट्स घेते आणि त्यामधून काही फळ ती कापून ठेवत असते. आणि तेवढ्यात मयुरीला तहान लागल्यामुळे ती हातामध्ये बॉटल घेऊन अगदी झोपेतच किचनमध्ये येते. बघते तर काय समोर तिला Rama दिसते आणि ती म्हणते की Rama अगं इतक्या लवकर कशाला उठलीस, अगं झोपायचं होतं ना. तेव्हा आता Rama हसते. Rama थोडीशी गडबडल्यासारखी होते परंतु स्वतःला ती सावरते आणि म्हणते की नाही अहो ताई मला झोपच येत नव्हती. तेव्हा आता मयुरी हसते आणि लगेच आपलं पाणी वगैरे काही तिला घ्यायचं आहे तर ते घेते आणि तिचे पाणी वगैरे घेऊन झाल्यानंतर पिऊन झाल्यानंतर ती लगेच रमाला म्हणते की हो जरा झोप, आराम कर जरा, असे बोलून मयुरी आता आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा मात्र जी पपई वगैरे आहे तर ते सगळे काही बारीक बारीक तुकडे करून ती कापून व्यवस्थित परत पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून देते आणि तेवढ्यात ती बाहेर जात असते, तिला आउट हाऊसमध्ये जायचे असते. परंतु तेवढ्यात अभिला जाग येते आणि अभि उठतो आणि खाली येतो. तेव्हा तो रमाला बघतो आणि विचारतो की काय गं इतक्या सकाळी सकाळी तू कुठे निघालीस? तेव्हा आता Rama म्हणते की अहो बागेमध्ये फुलं आणायला निघाली. तेव्हा आता अभि म्हणतो की बरं ठीक आहे जा. तेव्हा Rama तर निघून जाते आणि तेव्हा मात्र Rama आपल्या आउट हाऊसमध्ये निघून जाते, दरवाजा लावून घेते. त्यानंतर मात्र आता अभि हा उठून पाणी वगैरे पित असतो आणि तेवढ्यात मयुरी सुद्धा उठून बाहेर येते. आता मयुरी उठून बाहेर आल्यानंतर मात्र आता अभि सुद्धा तेथेच असतो. अभि जरा झोपेमध्ये असतो आणि तेवढ्यात Rama ही म्हणजे माही उठून बाहेर येते आणि ती अभि आणि मयुरी या दोघांना गुड मॉर्निंग असं म्हणते, जांभळ्या वगैरे देत असते. तेव्हा आता मयुरी तिच्याकडे अगदी बघतच असते आणि अभि सुद्धा. तेव्हा मयुरी विचारते की काय ग तू तर अगोदरच उठली होती आणि तू काहीतरी वेगळा ड्रेस घातलेला होता. तेव्हा आता लगेच अभि म्हणतो की हो तू तर वेगळाच ड्रेस घातलेला होता आणि आता लगेच चेंज, इतक्या लवकर तू कपडे का बदललेस? तेव्हा आता माहीच्या काही लक्षात येत नसते. माही म्हणते की नाही मी तर हा ड्रेस घातला होता असे म्हणते. तेव्हा आता मयुरी म्हणते की नाही अगं किचनमध्ये जेव्हा तू होतीस फ्रुट्स कापत होती तेव्हा मात्र तू वेगळा ड्रेस घातलेला होता. तेव्हा मात्र आता माही आळसच देत असते आणि जांभळ्या वगैरे देते. आता मयुरीला म्हणते की मयुरी ताई तुम्ही असं का बोलतात, अहो मी तर बेडरूम मध्येच होते, आत्ता उठले आणि जस्ट बाहेर आले, मी किचनमध्ये वगैरे नाही गेलेले. तेव्हा आता अभि सुद्धा विचार करून म्हणतो की नाही अगं एक मिनिट, तू तर बाहेर गेली होती, तुला फुलं वगैरे काय आणायची होती, फुलं आणण्यासाठी तू बाहेर गेलेली होती. त्यावर आता माही म्हणते की एक मिनिट, तुम्ही दोघेही झोपेत आहात का असे विचारते. तेव्हा बहुतेक मी झोपेमध्ये असेल. तेव्हा आता अभि म्हणतो की हो हो नक्की तेच असेल, तूच झोपेमध्ये आहे. आणि परत म्हणतो की नाही अगं तू काय, मीच झोपेमध्ये आहे आणि काय बोलतो मी हे सर्व, आणि जाऊन दे मी झोपेमध्ये आहे ठीक आहे. म्हणून आता मयुरी आणि अभि हे आपापल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा मात्र मयुरी पुन्हा मागे येते आणि माहीला विचारते की काय तू नक्की हा ड्रेस घातला होतात का? आणि नाही, मला खरं सांग बरं, वेगळा ड्रेस होता. Rama, अगं तू वेगळ्या कलरचा ड्रेस घातलेला होता. तेव्हा आता माही म्हणते की नाही, मी हाच ड्रेस घातलेला होता. तेव्हा आता मयुरी म्हणते की बरं जाऊन दे ते सर्व, जा बरं एकदा आराम कर. तेव्हा आता मयुरी तर जाते, परंतु माही आता विचार करता करता तेव्हा तिच्या लक्षात येते आणि ती बारीक विचार करते की एक मिनिट, म्हणजे ह्या दोघांनी नक्की कुणाला बघितलेलं असेल, म्हणजे Rama तर येथे आली नसेल ना, म्हणून माहीला Rama आल्याचा संशय येतो. त्यानंतर आता सकाळ होते, सगळेजण आता सगळेजण एकत्र नाश्ता करत असतात. तेव्हा मात्र आता माही सुद्धा नाश्ता वगैरे घेते आणि तेथे खायला येते. इरावती येते, सगळेजण एकत्र बसलेले असतात. तेव्हा आता अभि म्हणतो की अगं आजी, तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का, जेव्हापासून आपल्या घरात बाळाची चाहूल लागलेली आहे तर कंपनीच्या शेअर्स आणि काही ऑर्डर्स आहे सगळ्यामध्ये अगदी वाढच वाढ होत आहे. तेव्हा मात्र आता Rama बाहेरून सर्व काही हे ऐकत असते आणि हे ऐकल्यानंतर आता रमाचा चेहरा खुलतो. त्यावर आता आनंद म्हणतो, म्हणजे यालाच आता काय म्हणतात की येणाऱ्या बाळाचा पायगुण हा किती चांगला आहे तो. तेव्हा मात्र आता सर्वजण हसतात आणि हो हो असे म्हणतात, परंतु इरावती इरावती म्हणते की नाही, फ्रुट्स वगैरे खात ती आता म्हणत असते की नाही, हा तर सगळा माझा पायगुण आहे. थोड्याच काही दिवसात या तुमच्या घरातून, या राजवाड्यातून अगदी पायांनी मी तुम्हाला लाथा मारून मारून बाहेर जर काढले नाही तर मी सुद्धा नावाची इरावती नाही, बघतच राहा तुम्ही काय होते ते. आणि तेव्हा मात्र आता सगळेजण गप्पा करता करता माही मात्र जी काही फ्रीजमध्ये ती पपई वगैरे चिरलेली आहे तर ती खात असते. तेव्हा सीमाचे लक्ष जाते. सीमा म्हणते की एक मिनिट, अगं काय माही, अगं Rama तू पपई वगैरे खाल्लीस का? तेव्हा लगेच आता ती लगेच तिला थुंकायला सांगते, परंतु Rama ही सर्व बाहेरून बघत असते आणि हे सर्व रमाने मुद्दाम करून ठेवलेले असते. तेव्हा मात्र आता लगेच सीमा तिला उठवते हाताला धरून, चल तिकडे चल लवकर, तू पपई खाल्लीस. माहीच्या आता लक्षात येत नाही तर ती म्हणते की काय इतकं काय झालं. सीमा म्हणते की नाही, तू पपई खाल्लीस. आता Parvati आजी इरावतीला म्हणते की हिला अक्कल वगैरे आहे की नाही, तर इरावती म्हणते की आणि इकडे ती पपई. आता सीमा माहीला घेऊन परत येथे येते. माही आता सगळ्यांच्या समोर विचारते की काय झाले पण, तेव्हा Akshay म्हणतो काय झाले म्हणजे तुला ही फळं वगैरे पपई वगैरे कोणी दिली? तेव्हा मात्र आता अभि म्हणतो की कोण कशाला देईन, अरे तिने स्वतः सगळी काही फळं वगैरे आहे तर ती सकाळी कापून ठेवली होती फ्रीजमध्ये. तेव्हा आता Akshay म्हणतो की काय Rama, अगं तुला माहिती नाही का या अशा अवस्थेत पपई वगैरे खायची नसते, हीट वगैरे वाढते. आणि काय ग Rama, तुझे लक्ष कुठे असते, हलगर्जीपणाची अगदी हद्द आहे. तेव्हा आता माही विचार करते की म्हणजे Rama ही घरी येऊन गेली तर सकाळी, म्हणजे आता तिच्या लक्षात आलेले असते. तर इरावती आता माहीलाच अवधिक मनामध्ये रागवते, ही काही डोक्यावर वगैरे पडलेली आहेस का? तेव्हा आता Akshay म्हणतो की आम्ही तुला जे सांगितले ते ऐकू नकोस, परंतु निदान डॉक्टरांनी जे काही सांगितले त्याचा विचार कर. तर माही आता सॉरी सॉरी असे करत असते. Akshay म्हणतो की अगं तुला सगळं काही माहिती आहे तरी सुद्धा तू ही चूक कशी करू शकते. त्यावर आता इरावती म्हणते की Akshay, अरे Akshay जरा शांत हो. तेव्हा आता Akshay म्हणतो की काय अगं आता तिने पपई खाल्ली, तू विचार केलास का? इरावती म्हणते की हो हो, अरे चिडू नकोस इतकं, अरे पोटामध्ये बाळ आहे की नाही. तेव्हा मात्र Rama हे सर्व बघत असते आणि Rama म्हणते की माही हे बघ, कालपर्यंत मी या घरची सून म्हणजे यांची Akshay ची बायको म्हणून लढत होते, परंतु आता मात्र यापुढे मी माझ्या बाळाची आई म्हणून आता लढणार आहे हे लक्षात घे. आता मात्र तुला कळेल की एक आई वाघिणीपेक्षा कमी नसते. तू तर माझ्याकडून माझ्या बाळाचे हक्क घ्यायला निघाली होतीस, परंतु आता मात्र भोग तू तुझ्या या जे काही बाळाचे परिणाम आहे तर ते, त्यामुळे तू आता बघतच राहा की मी सुद्धा काय काय करते ते. तेव्हा मात्र आता रमाने पूर्ण ठरवलेले असते की माहीला आता संशय करून प्रत्येक गोष्ट सगळ्यांच्या समोर आणून द्यायच्या म्हणून. त्यानंतर मात्र आता तिकडे कावेरी आणि ह्या मंगला आहे तर ते दोघी गप्पा करत असतात. कावेरी आता मंगलाला म्हणते की अगं बरेच दिवस झाले अजूनपर्यंत Rama इकडे नाही आली. तेव्हा मात्र मंगला मावशीच्या मोबाईलवर मेसेज आलेला असतो, कारण जे काही आता Akshay ने वगैरे पाठवलेलं असेल की त्यामध्ये असे लिहिलेले असते की हे बघा तुमची Rama आहे तर ती आता आई होणार आहे, ती प्रेग्नेंट आहे आणि तीन महिने सुद्धा झालेले आहेत, परंतु तिने तुम्हाला काहीच कळवले नाही आणि हे बघा तुमचा हितचिंतक असं आता मंगला मावशी मेसेज वगैरे वाचते. तेव्हा मात्र आता कावेरी तिला विचारते की काय गं अगं मंगला काय झाले, कुणाचा मेसेज वाचते तू? तेव्हा आता मंगला मावशी म्हणते की अगं हे बघ अगं कावेरी आपली Rama आई होणार आहे. आता आई होणार आहे हे म्हटल्यानंतर आपल्या एका रमाच्या आईला म्हणजे कावेरीला इतका आनंद झालेला असतो, आपली मुलगी ही म्हणजे आई होणार हे अगदी एक जगातील खूप मोठं असं आनंदाचं आनंद आता कावेरीच्या चेहऱ्यावर अगदी झळकतो. ती विचारते की काय मंगला तू काय बोलतेस, अगं चल आत्ताच्या आत्ता आपण तिच्याकडे जाऊयात. परंतु मंगला मावशी आता कावेरीच्या हाताला धरते. कावेरी तू विचार केलास का, तीन महिने पूर्ण होऊन चौथा महिना सुद्धा लागलेला आहे, तू विचार केला का कावेरी तिने आपल्याला नाही सांगितले? तेव्हा आता कावेरी सुद्धा या सर्वाचा विचार करते आणि कावेरीच्या सुद्धा लक्षात येते की रमाने इतकी मोठी आनंदाची गोष्ट आपल्यापासून का लपवली असेल. आणि ती परत विचारते की काय ग काय झाले, काय सांगितले नाहीस? त्यानंतर आता कावेरीला टेन्शनच येते. तर इकडे माही रमाला फोन करते, कारण Rama या घरामध्ये येऊन जाते आणि प्रत्येक जे काही आहे तर ते ती ह्या माहीवर आणण्याचा प्रयत्न करत असते हे माहीच्या लक्षात येते. तेव्हा आता फोन केल्यानंतर माही म्हणते की काय ग तू काय समजते स्वतःला Rama? Rama मस्त फ्रुट्स वगैरे खात असते आणि माही तिकडून ओरडत असते की हे बघ तू जे काही करते ना तू माझ्याबरोबर असे नाही वागू शकत. तेव्हा आता Rama म्हणते की हो का, आणि काय ग तू माझ्याबरोबर कसं पण वागू शकतेस का, मी नाही तुझ्याबरोबर वागू शकत. तेव्हा आता माही म्हणते की Rama मला माहिती आहे की तू हे सगळं काही आहे ना तर ते मुद्दाम माझ्याबरोबर केलेले आहे, मुद्दाम मला ते पपई वगैरे खाण्यासाठी तेथे ठेवले होते. तर आता Rama म्हणते की हो तू बरोबर ओळखलंस, मी अगदी हे सर्व मुद्दामच केले होते. आणि काय ग पपई कशी होती, आवडली का तुला, गोड होती का? तेव्हा आता माहीला भलताच राग येतो. माही आता म्हणते की Rama हे बघ. तेव्हा आता लगेच Rama म्हणते की अगं थांब जरा शांत हो, नको इतकी तू चिडचिड करूस. आणि हे बघ मी काहीच केलेली नाही अजून तर काहीच नाही, आणि बघ मी काय काय करू शकते हे तर तुला माहितीच नाही. अगं तू विचार कर की आता तू पोटाला जे कापड बांधलेलं आहे आणि ते जर यांना कळाले आणि तेव्हा मी तुझ्या सोबत तेथे असेल तर खरी Rama म्हणजे जी खरंच प्रेग्नेंट आहे तेव्हा तर तू काय करशील मग? अगं तू विचार केलास का तेव्हा काय होईल तुझे? अगं वेडे तू एकदा विचार कर. आणि चल अगं बाय बाय, मला तर आता सफरचंद खायचे आहेत. आता माहीला भलताच राग येतो आणि लगेच Rama फोन कट करते. त्यानंतर आता Akshay काहीतरी काम वगैरे करत असतो. तर सीमा त्याला म्हणते की अरे बास कर काम, चल बरं जेवायला, खूप उशीर झालेला आहे. तेव्हा आता Akshay म्हणतो की हो आई झालेच आहे, येतो मी. सीमा विचारते की अरे अजून किती वेळ बाकी आहे? तर Akshay म्हणतो की फक्त दोन मिनिट, दोन मिनिटात माझं सर्व काम उरकेल. तेव्हा आता सीमा म्हणते की बरं ठीक आहे, बरं एक तुला विचारायचं होतं, विचारू का? मला असे वाटतं की रमाच्या मावशीला येथे बोलावून घेऊ का? तेव्हा आता लगेच Akshay विचारतो की का? तर सीमा म्हणते की हे बघ, जर का त्या इथे आल्या तर त्या लोकांना कळेल की आपल्या घरामध्ये गुड न्यूज आहे. जे हे बघ ना, अरे इतकी मोठी बातमी आहे, आपण त्यांनाच ही सांगितलेली नाही म्हणून त्यांना आपल्याबद्दल किती वाईट वाटेल बरं, ती मनाला किती अगदी असे म्हणजे नाराज होतील, आपण त्यांना हे सर्व सांगितलेले नाही. तेव्हा मात्र Akshay म्हणतो की अगं नाही आई, त्या अगोदर तू एकदा रमाशी बोलायला हवे, तिच्याशी बोलूनच ठरव की काय करायचं ते. तेव्हा आता सीमा म्हणते की हो ते तर मी बोलून घेतेच, परंतु हे बघ मला एक आयडिया सुचलेली आहे. म्हणजे हे पग गावाकडे काय करतात, हे पग घरामध्ये जर मग बायको ही फोटोशी असेल, काही गृहिणींना बोलवतात, त्यांची पूजा करतात, त्यांची ओटी भरतात आणि त्यांना पैसे सुद्धा देतात आणि होणाऱ्या बाळांना मस्त एक पूजा घालतात. मला सुद्धा आपण तेच करावे असे वाटते, कारण अलीकडे जे काही आता हे आणि हे पग अशा बायका आहे तर ते इतक्या हुशार असतात, त्यांच्याकडे फक्त डिग्री नसते आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आणि ह्या सुईणींना खरंच त्यांचा आशीर्वाद इतका महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण नक्की त्या त्यांना बोलावून घेऊयात. आणि ह्या सुनिक असतात ना, त्या खूप अशा हुशार असतात, अगदी पिढीजात त्यांचं जे काही ज्ञान आहे तर ते ज्ञान त्यांच्याकडे असते. आणि त्या जर इकडे आपल्या घरी आले तर त्या नक्की सांगू शकतील आपल्याला की रमाची काळजी कशी घ्यायची, तिला काय खायला द्यायचे, काय खायला द्यायचे नाही, आणि ते जे काही असतात ना झाडू वगैरे कसा म्हणजे करायचा आणि आत्ता सध्या त्याला काय म्हणतात, एक्सरसाइज वगैरे काय करायची आहे, तर ते सगळं काही ज्ञान ते आपल्या रमाला देऊ शकतील. आणि हे सर्व कसं करायचं आहे ते सगळं काही आपल्याला सांगतील. तर Akshay तयार होतो. Akshay म्हणतो की चल काही हरकत नाही, आणि त्या सुईणी जर आपल्याला अशा मदत करत असतील तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि आई हे बघ, तू नक्की त्या सुईणींना येथे घरी बोलावून घे, परंतु हे बघ तू हे करू शकते, परंतु कोणतीही अंधश्रद्धा या घरामध्ये मला तर नाही चालणार.
तेव्हा आता Akshay असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते की बरं नाही. Akshay म्हणतो की अंगारे धुपारे ते जे काही आहे फुफू करणारे, ते जे काही आपली आत्या करते ना ते मला असं नाही चालणार. तेव्हा आता सीमा म्हणते की हो हो ठीक आहे. तर Akshay म्हणतो मी rama ला सुद्धा सांगणार आहे की यातील काही करायचं नाही म्हणून. तेव्हा सीमा म्हणते की हो, जे काही तुला हवं आहे ते तू करू शकतो, परंतु मला असं वाटतं की अरे त्या सुईणींना जरा पैसे मिळतील, कारण आता सध्या त्यांच्याकडे रोजगार नाही म्हणून, आणि मुख्य म्हणजे सांगायचं तर होणाऱ्या बाळासाठी पूजा सुद्धा होईल. तेव्हा Akshay म्हणतो की अगं कर ना, तुला पूजाच घालायची आहे तर तू घालू शकते. अगं आई, तो तुझा होणारा नातू असेल, त्यामुळे तू जे काही करायचं आहे ते सगळं काही त्याच्यासाठी कर. तेव्हा आता सीमा तर इतकी खुश होते आणि सीमा खुश होऊन आता लगेच तयारीला लागते. त्यानंतर आता इकडे मंगला मावशी, कावेरी आणि पंकज काका हे तर आता मुकदमांच्या घरी आलेले असतात. दारात उभे राहून ते आता कावेरी त्यांना म्हणत असते की मला काय वाटतंय, आपल्या मुलीलाच आपल्याला जर काही सांगायचे नसेल तर आपण कशाला तिकडे जायचं आहे, नको आपण तिथे जायला नको. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की अहो ताई, तुम्ही असं का करतात, काहीतरी असं कारण असेल की आपल्याला नाही सांगायचे म्हणून. सासरच्या लोकांनीच आता तिला सांगितले असेल की तुझ्या माहेरच्यांना सांगू नकोस म्हणून, म्हणून तिने आपल्याला सांगितले नसेल. तर मंगला मावशी सुद्धा कावेरीला समजावते की अगं ती आपली लेक आहे, आपण तिला समजून घ्यायला नको का म्हणून. आता कावेरी आणि मंगला मावशी आत येतात आणि हे जे काही आहे ते खरं आहे का असं विचारतात. तेव्हा आता Parvati आजी म्हणते की काय म्हणजे rama ने तुम्हाला काहीच सांगितले नाही? तर मंगला मावशी आणि कावेरी नाही म्हणतात. जे कमल आहे सख्या आईला सुद्धा तिने सांगितले नाही आणि नाही सांगितले असेल कारण तिला आता हीच घरातील माणसं आहे तर तीच अगदी जवळची वाटतात. आणि Parvati आजी तोऱ्यातच आता त्यांना बसायला सांगते आणि सीमाला आवाज देते की सीमा अगं बघ ना जरा कोण आलेला आहे. तेव्हा मात्र आता समोर मंगला मावशी खाली सोफ्यावर बसणार तोच लगेच तिचा एका वस्तूला धक्का लागतो. ती जोरात ऐक ऐक असं करते, परंतु Parvati आजी आतमध्ये जात असताना परत मंगला मावशीवर ओरडते की हे बघ मंगला, हे तुझं घर नाही, जरा काही कुठे पाय ठेवला धडपडायला, कारण आमचं घर छान असं ऐसपैस आहे, तुमच्यासारखे नाही छोटेसे. आणि या घरातील ज्या प्रत्येक वस्तूची किंमत आहे ना तर ती तुमच्या घरातील प्रत्येक वस्तूपेक्षा जास्त मोठी असेल, तेव्हा जरा या घरामध्ये सांभाळूनच. म्हणून आता Parvati आजी त्यांचा अपमानच करते आणि आतमध्ये निघून जाते. तर कावेरीला मात्र राग येतो. कावेरी म्हणते की जाऊन द्या चला इथून. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की ताई हे बघ, म्हातारीचं बोलणं कशाला मनावर घेतास तुम्ही, तिच्या पाठीशीच कायम हे कडू कारलं पुजलेलं असेल म्हणून ती कायम हेच बोलते. मंगला मावशी म्हणते की हो ना कावेरी, अगं तिचे काय विषय घेते, पण घरातील सगळेजण छान आहेत, ते आपल्याशी छान वागतात, मग कशाला ह्या म्हातारीचा विचार करायचा, अगं आपण येथे आपल्या लेकीसाठी आलेलो आहोत हे कळले का तुला? तेव्हा आता कावेरी म्हणते की हो, पण अगं घरातील सगळेजण गेले कुठे, सीमा सुद्धा दिसत नाही आणि rama सुद्धा दिसत नाही. आणि तेवढ्या सीमा बाहेर येते आणि तेवढ्या सीमा बाहेर येते त्यांना बघून तिला इतका आनंद झालेला असतो आणि ती कावेरीला विचारते की काय गं कसे आहात आणि आपल्या घरात तुमचं स्वागत आहे.
असं तोंड भरून ती आता अगदी आनंदाने त्यांचं स्वागत करते. कावेरीला अगदी प्रेमाने घट्ट मिठी मारत म्हणते की अगं कावेरी, तुझी तब्येत कशी आहे आता? तर कावेरी म्हणते की हो बरी आहे. सीमा खुश होऊन म्हणते की अगं आता आपण आज्या होणार आहोत आणि बघ आता तुझी तब्येत कशी ठणठणीत होते ते, म्हणून प्रेमाने आता ती अगदी आदराने त्यांना बसायला सांगते. त्यानंतर आता इकडे Rama आपल्या रूममध्ये काहीतरी फ्रुट्स वगैरे खात असते आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो. तर Rama ही उठते आणि दरवाजा उघडते तर तो नैना असते. नैना म्हणते की काय Rama, अगं गुड न्यूज. तर Rama म्हणते की हो. तेव्हा आता नैनाला आनंद होतो. नैना म्हणते की Rama हे बघ, मला माफी मागायची होती. Rama तू मला खूप काही समजावून सांगत होती परंतु मी तुझे ऐकून घेतले नाही, स्वतःच शहाणपणा तुला शिकवत बसले. तेव्हा Rama विचारते की काय झालं नैना? तेव्हा नैना म्हणते की शशिकांत मुकादमने मला पैसे दिले, ते पैसे मी घेतले आणि मला माझ्या आयुष्याची नव्याने सुरुवात करायची होती, पण परंतु Rama अगं तू जे काही बोलत होती शेवटी तेच खरं झालं, कारण लोक जे काही माझ्याकडे बघतात तर वेगळ्या घाणेरड्या नजरेने बघतात. खरंच मला त्या सर्वाचा अगदी कंटाळा आलेला आहे, वीट आलेला आहे. क्षी त्यांना माझ्यावर जो दुःख झालेला आहे ते नाही दिसत, माझ्यावर जो अन्याय झाला तो सुद्धा नाही दिसत. त्यांना फक्त आता एक गोष्ट दिसते की शशिकांत मुकादम आता गेला, आपल्याला चान्स मिळेल की काय असं बघतात. आणि हे बघ Rama, अगं यापूर्वी तुझ्यावर सुद्धा खूप असा अन्याय होत आला आणि अजून सुद्धा तुझ्यावर अन्याय होतोय, त्यामुळे मला Rama तुझी मदत करायची आहे. सांग ना तू मी असं काय करू तुझ्यासाठी, सांग ना Rama अगं काय करू. तेव्हा आता Rama फक्त नैनाचे सगळे काही बोलणे ऐकून घेते. त्यानंतर मात्र आता इकडे सीमा ही म्हणजे कावेरी मंगलामावशी यांना सगळं काही व्यवस्थित चहा पाणी वगैरे करते आणि सीमा म्हणते की बरं झालं कावेरी तुम्ही आलात. कावेरी म्हणत असते की अगं खरं तर आम्हाला रमाने, परंतु सीमा पुढचे बोलून देत नाही आणि म्हणते की बरं झालं रमाने तुम्हाला सांगितले आणि मला खरंच असे झाले होते की कधी एकदाच Rama तुम्हाला सांगते आणि कधी एकत्र येऊन आपण हा सर्व आनंदाचा क्षण साजरा करतोय म्हणून. तेव्हा आता सीमाचं बोलून झाल्यानंतर कावेरी म्हणते की अगं रमाने आम्हाला काही सांगितले नाही सीमा, आणि हे बघ सीमा तू राग मानू नकोस, मला तर असं वाटतं की तू तिला सांगण्यापासून रोखलंस का. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं कावेरी तू काय बोलतेस, मी कशाला असे करेल. तेव्हा कावेरी विचारते की अगं मग इतकी मोठी आनंदाची बातमी होती तर तिने आमच्यापासून का लपवली. तेव्हा सीमा म्हणते की अगं खरंच मला सुद्धा माहिती नाही. आणि तेवढ्यात Akshay येतो. Akshay आता हे सगळ्यांना एकत्र बघून त्याला खूप आनंद होतो. तो खुश होऊन म्हणतो की what is surprise, आणि हे बघा आम्ही तुम्हाला बोलावणारच होतो परंतु तुम्ही तर आलात. तो मात्र आता मंगलामावशी, पंकज काका आणि कावेरी यांचे चेहरे पडलेले असतात. Akshay त्यांना विचारतो की काय झाले, तुम्ही असे इतके उदास का वाटतात? आई अहो किती आनंदाची बातमी आहे, तुम्ही तर आजी होणार आहात, तरी सुद्धा कोणीच काही आता बोलण्याला रिप्लाय देत नाही. तेव्हा Akshay पुन्हा विचारतो की काय काय झाले, तुम्ही काय इतके नर्वस आहात?
तेव्हा आता कावेरी सांगायला सुरुवात करते की खरं तर खरं तर हा लेकीचा मान असतो की लेकीला बाळ होणार, लेकीने आईंना कळवावे, तिचे गोड कौतुक करावं, तिचे डोहळे पुरवावे, परंतु हाच हक्क तुम्ही आमच्यापासून हिरावून घेतला आणि Rama कधीही असे नाही करणार, नक्की तुम्हीच तिला काहीतरी करण्यासाठी सांगितले असेल. पण तरी सुद्धा मला असा विचार येतो की रमाने आम्हाला हे सर्व का सांगितले नसेल. आता Akshay ला सुद्धा हा संशय येतो, Akshay सुद्धा विचारात पडतो आणि कावेरी सुद्धा. सगळ्यांना एक प्रकारचे टेन्शन येते की रमाने इतकी मोठी गोष्ट आपल्या माहेरच्या पासून का लपवली असेल. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये माही बाहेर येते तर मंगला मावशी तिला म्हणते की अगं आम्हाला वाटले नव्हते की आमची Rama आमच्यापासून हे सर्व काही लपवेल म्हणून. कावेरी सुद्धा आता माहीचा हात हातामध्ये घेते आणि तिलाही विचारते. तेव्हा आता माही म्हणते की नाही आई, मी सांगणारच होते. तेव्हा आता Rama आणि नैना मात्र ह्या दोघी बाहेरून सगळं काही बघत असतात. Rama आता नैनाला सर्व काही सांगते, घडलेला प्रकार नैनाच्या सर्व काही लक्षात येते. तर माही म्हणत असते की मी सांगणार होते, परंतु मंगला मावशी तिला म्हणते तू नक्की आमची Rama आहेस ना. तेव्हा आता लगेच माहीला धक्का बसतो. त्यानंतर Rama आणि नैना ह्या दोघी आउट हाऊसमध्ये आतमध्ये जात असतात. पंकज काकांचे लक्ष त्यांच्यावर जाते. पंकज काका लगेच त्यांना आवाज देऊन थांबा असे म्हणतो. आता मात्र ज्या काही माई आहे तर त्या अगदी ती जी काही सुईन आहे सुईनी आहे ना, तर त्या सुईनीचा वेश घेऊन येते, डोक्यावर पदर वगैरे असतो आणि मी महालक्ष्मी सुईन आहे आणि काय हो तुमची सून कुठे आहे. तेव्हा आता मात्र सीमा ही समोर बसलेली आहे तर माहीकडे बोट करून दाखवते ही तुमच्यासमोर बसलेली आहे. तर माही आता माईंकडे बघत असतो. मात्र आता माई स्पष्ट शब्दात माहीकडे बघत म्हणतात की नाही नाही, ही तर तुमची सून नाही आणि ही पोटोशी नाही. तेव्हा Akshay ही सर्व ऐकतो. Akshay विचारतो की काय बोलतात तुम्ही. तेव्हा लगेच आता माई म्हणते की हो हो हो, काळ्या दगडावरची रेघ आहे की ही बाई प्रेग्नेंट नाही. तेव्हा आता माहीला खूप मोठा जबर धक्का बसतो. तेव्हा मित्रांनो Akshay आणि सीमा तर बघूनच असतात. तर पुढे काय काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. आणि त्या सु